आशा समृद्धे ID आहे ती माझी मम्मीने तिने मला शेअर केली. तुमचं झालं ID, so मी आलेला आहे. ओके ओके, धन्यवाद. हो, ओके ओके, काय हरकत नाही. असं स्वतःला कसं तुम्ही तुमचं इंट्रोडक्शन द्या, ओळख सांगा. हो, आपली आधार कार्ड कशी ओळख आहे. आता कोण आले ना आयडेंटी हे डुप्लिकेट IDवाले, त्यानंतर आधार कार्ड नंबर काय आहे? ओके ओके, धन्यवाद धन्यवाद ताई, पूनम ताई धन्यवाद. हो, मी त्यांच्या तोंडात नाव ऐकलं होतं तुमचं मी आशा ताईंच्या लाईव्हवर. खूप खूप छान. गावाकडचे नेचर त्यांचं ओम ओम. Okay okay okay. माझे माझे महादेवचे व्हिडिओ आहेत पण मी लाईव्ह नाही घेत. अच्छा अच्छा, मला कमेंट करा, मी तुमचे महादेवचे व्हिडिओज पाहिल. मी पण जेव्हा लहान होतो, म्हणजे लहान म्हणजे 18 वर्षाचा, तेव्हा लहान म्हणत नाही, पण आता जसं वय वाढलं तर 18 वर्ष आपल्याला लहान वाटतं. तेव्हा मी शंकराचे उपवास करायचो. आमच्या माझी बहीण उपवास करायची 16 सोमवार, मग मी पण उपवास करायचो. अरे ते म्हणजे ते बायकांचे उपवास आहे 16 सोमवार, तू कशाला करतो? म्हटलं तुझ्यावर मी पण करतो. <laughs> हो, मी पण शंकराचा भक्त आहे. बनेश्वरला मी जायचो लहानपणी. माझ्या लहानपणी माझ्या गळ्यात साप घालून फोटो काढला होता, तेव्हा ब्लॅक अँड व्हाईट फोटो होते, पण तो आता फोटो कुठे गेला नाही. उद्या आपण जाणार आहे सगळे महादेवाचं बघायला सर्पोद्यानमध्ये. चला मेसेज वाचतो मित्र. माझ्या व्हिडिओला कमेंट करा, जॉईन करा, मी पण करते. हो हो, बघा पूनमताई आमच्या या गावाकडच्या नेचर ताई आहेत, त्या पण शिवभक्त आहेत, त्यांना पण तुमचे व्हिडिओज आवडतील, त्यांना शेअर करा. हो, आपला लाईव्ह सगळा शेअर करायचाच असतो. पुणे मी रिअल एस्टेटमध्ये जॉब करते. रिअल इस्टेटमध्ये, अच्छा. हां, मी रिअल इस्टेटमध्ये जॉब करते. मी हिंजेवाडीला राहते. अच्छा, हिंजेवाडीला माझ्या घरापासून एक 6-7 किलोमीटर आहे. मी कात्रजला राहतो ताई. हिंजेवाडी IT hub. SK समाधान दादा आले आहेत. SK समाधान दादा स्वागत आहे. आज SK समाधान कुठे गेलेले आहेत माहिती का? हो, एकदम कुठला तरी पर्वत दाखवला त्यांनी. हो, मस्तपैकी त्यांच्या असंच मला लाईव्ह दिसला, मी त्यांच्या लाईव्हला गेलो, पण नेटचा प्रॉब्लेम होता. मी समजून गेलो, कारण मी पण जेव्हा गावाकडे जातो बारामतीला तेव्हा तिकडे पण नेटचा प्रॉब्लेम, म्हणून त्यांनी संध्याकाळी लाईव्ह घेतला तेव्हा त्यांच्या लाईव्हला गेलो. SK समाधान दादा माझे फार जुने फॉलोअर्स आहेत. SK समाधान दादा नमस्कार. एका हातात मोबाईल आहे, एका हाताने नमस्कार. हो, नो चमत्कार, ओनली नमस्कार. हो काका नमस्कार. लाईक डन केले 21 नंबर, धन्यवाद. गावाकडचे ओम ओम. PM दादा, PM दादा हाय. PM दादा बऱ्याच दिवसांनी आलं, स्वागत आहे तुमचे काकांच्या लाईव्हमध्ये. खूप खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. मार्कंड ऋषी पर्वत, हो मार्कंड ऋषी पर्वत खूप छान. असं बसलं बसलं बघायला मिळतो. हो, एकामेकांच्या लाईव्हवर कोण कुठं जातं. आता मी पण जाणार आहे एका ठिकाणी. हो, तिकडनं लाईव्ह दाखवणार आपण. हो, satellite live, satellite live. Okay okay.
मामीला विचारल्या म्हणून सांगा. अच्छा. बघा, असे रिलेशन असतात. मामीला विचारले, एकामेकांचे रिलेटिव्ह आपल्या लाईव्हला यायला लागलेले आहेत. खूप बरं वाटतं. अख्खी फॅमिली काय दिवसांनी आपल्या लाईव्हला येईल. हो, त्यांची अख्खी फॅमिली, प्रत्येकांचे पाच पाच. आमच्या शुभांगी रोहटोने आहेत. त्यांचं आडनाव, मी आडनावाला थोडं हे होतं. शुभांगी ताई आहेत आमच्या. त्यांच्या घरात माझे म्हणजे 10 जणांनी मला सबस्क्राईब केले. 10, एका घरात 10 सबस्क्रायबर. जसं तुम्ही करा, आता तुमचे पण चॅनल मी माझ्या घरामध्ये दोनच भेटतील, काका आणि काकू. ओके, कसे आहात? PM दादा एकदम मस्त आहे. PM दादा, त्यांनी मागे नाव सांगितलं होतं, मी लावून घेणार. SK समाधानचं नाव लक्षात आहे. PM दादांचं पण नाव माहीत नाही, पण PM दादाच म्हणतो त्यांना. AM PM, PM दादा, प्राईम मिनिस्टर, प्राईम मिनिस्टर दादा आहेत ते PM. Okay, prime minister दादा नमस्ते. तुमचं नावच कसं प्राईम मिनिस्टर दादा. PM दादा, स्वागत आहे तुमचं. SK दादा म्हणतात नेटवर्क इश्यू होता. हो, नेटवर्क इश्यू होता बरोबर. म्हणून जरा केले केले कमेंट काका मी, धन्यवाद. हो, आज काका इंदुरीकर महाराज झालेले आहेत. हो, आता सध्या आपले इंदुरकर महाराजचे व्हिडिओ लोकांना आवडायला लागलेले आहेत. लोक त्याला छान प्रतिसाद देत आहेत. त्यामुळं आपण इंदुरीकर महाराजांचे सूट होतात मला. हो, जे व्हिडिओ आपल्याला सूट होतात तेच करायचे. बाबा 5K गेला, 10 केला तो बनवायचा, असं नाही का नका करू. आपल्याला सूट होतील, आपल्या चॅनलला सूट होतील ते करा. चॅनलची भेळ करू नका. कंटेंट चांगलं ठेवा. PM दादा म्हणतात प्रशांत नाव आहे. अच्छा, प्रशांत. हो, आज सगळे पी आले आहेत. पी फॉर प्रशांत, पी फॉर पूनम, धन्यवाद. पी फॉर पवार, हो, P for Pune. Okay, P for Prashant. अच्छा. बोलू उद्या काका. ओके, धन्यवाद पूनम बेटा, धन्यवाद. स्वागत आहे तुमचे. तुम्ही आलात लाईव्हवर. हो, तुमच्या मम्मीच्या लाईव्हवर ID घेऊन तुम्ही आलात. खूप खूप धन्यवाद. असेच येत राहा काकांवर असंच सपोर्ट करा काकांना. काका.